ना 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 माझा मोबाईल कुणी काल खराब केलाय ते मला लवकर सांगा बघा.
काय मोबाईल तुझा कोणी खराब केला? मी केला का? मी होतो का घरी?
ते मला माहिती नाही, तुम्ही स्वतः इथून जाताना मोबाईल कुणी नेला होता, कुठं होता तिथे?
होय का? हा,
माझं सगळं मोबाईलचं रात्रीपासून चार्जिंग अजिबात लागना झालाय.
आ तुला हजार बार सांगितलं होतं की घरात ठेवून जाळून जा म्हणून.
काय सांगितलं होतं मला?
गेली तर हे तणा तणा करीत कामाला.
आता कुठं आहे घराला? कुलप होते दहा कुलप ती लावून जाऊन टाकायचा होता.
दहा कुलपा तुला काय तुला काय गेलं होतं का कोणी तुझा नेलं होतं घरात जाऊन?
ते मला काय माहिती नाही, ती मोबाईलचा माझ्या निकाल लावून द्या. ते माझा मोबाईल नीट करून द्या, नाही तुम्हाला नाव घेऊन द्या.
बस की लाईट
ते मोबाईल बघा माझा रात्री कवर आल्यापासून दोन तास झटले या. माझं चालू बंद पाडलं तुम्ही मोबाईल वाचून.
दोन घंटे येईल होतो तुला मोबाईल ते घरात ठेवून जा म्हणून म्हणून होय.
म्हणलं होतं त्यांना तुमच्या खिशात राहू द्या म्हणलं, ते आधीच तर डिस्प्ले ही जरा ही आहे नाजूक, माझ्याकडे कसं सोबत न्यायला की ही होतंय म्हणून मी त्यांच्याकडे ठेवायला लावला होता.
हा,
ते त्यांनी तितकं काम केलं, एक काम ती तर ऐकत नाही ते माणसाचं, स्वतःची तरकटी हाणते तर.
माणसाला कटळा कटाळा होतोय माणसाला.
मला काय माहिती, चार्जिंग लावलं आणि मी गेलो शिराढोणला सामान आणला.
हा,
हो ना, तुम्हाला खिशात घेऊन जा म्हणलं होतं ना, काय ते चार्जिंग लावायची काय गरज आहे का त्या मोबाईलला?
जय बघ की
हितला नेलता कोणी पण.
काय कालवा ग सकाळ सकाळ?
माझा मोबाईल कसं काय खराब झाला? कोणी नेलता मोबाईल तिकडे? मला
तुझा मोबाईल आम्ही कशाला खराब करावा? आम्हाला येत आहे का त्या मोबाईलातलं काही? उठ.
मला कोणतरी म्हणलं रात्री है ना, म्हणले आई आलती ना, आईनं मोबाईल घेऊन गेली होती, मी घरी नव्हतो कुणी नेली म्हणून.
मी ह्याला म्हणलं मोबाईल हिथं कसा ठेवलाय, नेला कसा नाही? तर नाही म्हणला नेला. तर मी म्हणलं हिथं ठेवू नको, कोणी बी लेकरं घेऊन जातेल. आ मग ह्याला शिरडून जायचं होतं, मग ह्याला घरात ठेवून जायचं का नाही? होय, ही गेला बोंबलत तसाच. <clears throat> पुन्हा मला ध्यान झालं, धुणं धुईत होते.
आता बघा बरं ते.
मी म्हणलं जा बरं घरी, पूजाचा मोबाईल हाय त्या पिशवीमध्ये बघून या, हाय का त्यानं ठेवलाय.
घरी ठेवायला
लेकरं आले तर हाय म्हणले, हाय तर मग म्हणलं जा घेऊन या, कुणी नेलेलं लेकरं इकडे हिंडता फिरता आले तर पुन्हा काय करायचं नेल्यावर.
अंगाला लागू दे ना.
खाली बस,
म्हणून ती माझी चुकी झाली का लेकराला आणायला लावला म्हणून तिकडं.
मग आता काय केलं मग? तुमची चुकी मग झाली नाही, पण आता ते
हा
खाली बस.
मोबाईल कसा काय इतक्या दिवस सोयाबीनला जात होते मी कामाला, तेव्हा मोबाईल लेकरायपाशी स्वतः कधी नाही झालं. काल काय केलं तुम्ही?
मग ती तरी लेकरं होते ना घरी.
मग लेकर लेकरच होते ना काल घरी.
खाली बस, खाली बस, बस खाली, खाली बस.
आता इकडून नेल्यावर रात्री कुमार आले, कुमारला विचारलं तर कुमार म्हणले चोवीस टक्के चार्जिंग बी होती म्हणले.
आता काय खाली बसायचंय वरी बसायचंय?
झाले बरं, मी जाताना लावून गेले होते आठ वाजता लाईट आलती तेव्हा.
मुदाम तिकडे खराब केला तो, क- काम करून नाही म्हणून.
हा,
मला काय का सांगायला होते, मला द्या आता नवीन घेऊन.
हो, मुदाम करून टाकलाय.
होय, अशी कळ लावतोय.
हो, त्याला काय तेवढंच येत आहे बोलायला.
हा,
त्यांना त्यांना जर सोबत तुम्ही जर मोबाईल सोबत नेला असता तर
ह्यानं बोल दलिद्रानं ठेवला असता घरात तर कशाला झाला असता?
ए पोरा, माझी बाजारची पिशवी आण रे तेवढी.
हा
पळ.
तुमची चुकी आहे, ते तुमचा मोबाईल आता माझ्याकडे द्यायचा आणि तुम्ही फिरायचं तसं.
हा,
त्याला सांगितलं होतं का नाही त्याला विचार मोबाईल नीट ठेवून जा, नाही तर संग घेऊन जा.
तुम्हाला म्हणलं होतं ना मी, सत्य आहे, खिशात मोबाईल घेऊन जा म्हणलं आणि घरी आल्यावर राहतो इथं मोबाईल म्हणलं. तुम्ही सोबत काय मोबाईलचं काय खिशाला वजन व्हायला होतं का तुमच्या?
मग आता कुण्या लेकरानं चिवडला, कुण्या लेकरानं बटणं दाबले, आता मला तरी काय माहिती. आता लेकरं बी अंगावर येऊ देना गेलं कोणते.
मग आता कोण कशा येऊ देते? चोवीस टक्के चार्जिंग होती, बघितला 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 असेल आणि मग वरी तिथे खिडकीवर तिकडे चार्जिंग लावून पडला बिडला असला तर झालं, त्याच्या शॉकेट खराब झालाय.
नाही ते माझ्याजवळ द्यायला तर मी आम्हाला माझ्याजवळ न ग मध्ये त्या ह्याच्यात ठेवा म्हणलं, त्या काउंटर मध्ये नेऊन ठेवा. मग नेऊन ठेवला का चिवडीत
कोणी सुद्धा म्हणे नाही की
मोबाईल जर ती मोबाईल जर बंद पडला नसता तर मोबाईल संध्याकाळ टाकतो इकडे आला नसता.
बसले
ते मोबाईल बंद पडल्यामुळेच आला पुन्हा इकडे. त्याला माहिती झाला आता हातात नसता तिकडं.
मग कुणी आता नाही बी म्हणायला लागलेत की कुणी बघितलं बी नाही म्हणते तर.
आता कुणी नाही ना गुन्हा कुणीच केलेला येऊन.
आता कुमार्या नाही म्हणतोय, दाद्या नाही म्हणतोय, ते अक्षय म्हणतोय नाही बाबा.
हा
मग आता कुणाला
ए बाब्या,
चार्जिंग
विचारा
ह्याच्या हातात दिलता का मोबाईल?
चार्जिंग तर त्यातली संपली कशी?
कुणी खराब केलाय मोबाईल? कुणी खराब केलाय?
हा तिला का हाना तो काय काय का इकत आणलंय की एवढं मोठं
बघा तिथं कसं हाय.
म्हणला हे तर म्हणला वा गे म्हणला आई म्हणला बटन दाबी होते खाली
हा
त्याला विचारलं तर ती म्हणतोय असा.
वरी करीत होती. हा कोण आहे का कोण ऐकत होती का ती सांडू नको रे.
तिथून विचारलं मोबाईल कुणी खराब केलाय तर म्हणतो काय माहिती.
मोबाईल मोबाईल कुणी केलता? कुणी आईनं केला काय?
ते बघ काय कारण तू नुसतं सांग रे, लुचू नको.
कुणी मला का रे मो मोबाईल कोणी केला?
मला सांग बरं मोबाईल कुणी खराब केला माझा? तुला माहिती असेल की कुणी केला.
मोबाईल कोणी हिनं केला? हे ना कुणी केला? तो केला का? हा चिमटा मला घेऊ नको रे. काय कुणी केलाय?
चांगला हाय बाबा, धन्य धन्य रे बाबा.
तुझं दर्शनच करावं बघ बाब्या.
तुला बोलावा का नाही बोलावा?
ये स्वतः
झालं का?
तुला शिव्या द्यायली तो.
आता तुला मी काय विचारते बाब्या, तू बी घेत असतोस मोबाईल बघाय.
हा हा
मोबाईल कुणी वाटोळ केला मा? कुणी दादून का कुमार भाईनं कुणी केला?
यांनी तिकडे कोणाचा तरी चार्जर लावला असेल चार्जिंग संपल्यावर पुन्हा.
काहीतरी झालंय पण झालंय त्याला बघते
काय मी तर हे बघ बघायला ना, मी तर येळभर त्या चटणीमध्ये हाया.
नाही. तुम्हाला मोबाईल
आज दोन दिवस झालं मी चटणीसाठी त्या बोर झाले मरणाची, पळून पळून माझा जीव थकून गेला त्या चटणीसाठी.
मोबाईल बघा येत आहे.
ते त्यामुळं
मोबाईल कशाला तुम्ही घेताल हातात? मोबाईलाचं काम लेकरायनंच केलेलं आहे बरं. पण
हा ते पिन कोणतरी आपली दाबून बसवली ही कोड ते पिन मोबाईल.
बटन बी दाबत नव्हतं की मला आधीच कोणचं तरी.
हा
दबत नाही ना मग साईडचं दबत नाही, पण चार्जिंग होत होती ना ती माझी. मला माझ्या माझ्या वस्तूची ही आलेली आहे ना आजकाल, ती कसा वापरायचा कसा नाही, पण ती हे कसं काय हे केलं नाही ती
हा ते काल ते ना चार्जिंग संपूस तर बघितलंय कुणीतरी सांगा ना, आम्ही बघितलंय चार्जिंग पुरा.
आता सगळ्या लेकरायला मोबाईलाचेच नाद लागले तर काय म्हणावं आता.
हा हा मग
मोबाईलाशिवाय नाहीतच त्यांचे काम कोणते तुम्ही बघत
तर मोबाईलाशी राहायचं ना तर इकडं हागाय का नका येईना नीट बसून परती मोबाईलच पाहिजे आता हातामध्ये.
ह्या ह्या डुकरानं ह्या डुकरानं ह्या मांजर ह्यानं ह्यानं घेतला होता, तोच घेतला होता का? कुणी घेतला होता मग? कुणी आईने घेतला होता का? हिनं हिनं कुणी कुणी हा
काय लाड हाय माझ्या हातात पाच धर.
मला खरं आहे का?
माणूस विचारताय काय आणि ती करताय काय नखऱ्यानं.
हा नाही माणसं नाहीत का मला हाणायचं म्हणतात एवढं एवढं घाबरून नाही पण आजाला हाणायला लागले, शिव्या द्यायले नाहीत का?
शिवाय देऊ नको की ते
हा हाणायचे हाणायचं तुला खायला खायला आणायचं आधी.
कसा लुचित आहे माकडा म्हणे. चल बाबा जाते, मला लय काम आहे घरी अजून.
ती मोबाईल सांगून जात तिथं नगदी काम बंद पडलं आता ती.
पडू जात आहे काय मला काय माहिती नाही.
आता मला तुमचा मोबाईल द्या आता तुम्ही तुम्ही मोबाईल जर तुला नसला तर त्या बरोबर घेऊन जात होत्या तिकडं, त्या कशाला घेऊन जात होत्या तिकडं?
हा
तुमच्यावर गुन्हा आहे.
तुला सांगितलं होतं बाबा घेऊन तरी जा, नाही तर ठेवून तरी जा म्हणून.
हा.
मी बी सांगून गेलते
तुला नाही का कळालं? तुका नेता आहेत का गोडमे?
पण तुला आधी कशानपणा करा कोणी सांगितलं होतं मग न्यायला?
तुम्हाला तर कोण्या
मग आता कोण्या लेकराने न्यायला असता म्हणजे पुन्हा
न्यायला असतं.
न्यायला असता नेला असता.
बी सापडला असता.
याला
मग बरं झालं असतं न्यायला असता, ते माझ्या बुद्याला आलं बाबा तेवढा आणा म्हणून म्हणायचं. तेवढं चुकलं बाबा आता माझ्याकडून, आणा म्हणले ते.
मुदाम आमच्या घरामध्ये खेळ मारायला लागला तुम्ही.
हो आता दादा का बघ दादा काय असला तर.
चोरून नाही ते तरी हाय म्हणून तर जमलाय. चोरूनच न्यायला असता कोणी मग मग लय मग मग तर लय खेळ मांडला असता त्याच्या घरात.
हो पुन्हा बसले असते बोबलं दोन्ही दोन्ही हाताला.
दुसऱ्याने न्यायला असता तर.
कुणी न्यायला असता म्हणजे कळायला असतं. ती तरी नीटफीट करून जरी झाला तरी बराच आहे.
चला बघून या, ती दोन अडीचशे रुपये किती लागते ते शॉकेटला?
दोनशे अडीचशे रुपये.
दोन अडीचशे रुपये.
चला बाबा लक्ष्मी म्हणा चल की काय लाव पाणी कुठं
कुठं जायचे आता?
कोसाला कुठं जायचं? तुला म्हणलं होतं की लावीन नांगरावर ते आला होता बारा बायलाचा एक नांगूर
माझी मान मला साथ देणं जरा.
तिथं होती नीट ना आगलीवर उभा राहिल्यावर. चल
चला. ग- बु- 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 बु.
आता काल मोबाईल खराब केला, आज मशीन खराब करायची, म्हणजे आमचं दिवस होते.
आई चहा प्या.
हो ना.
नाही तोंड धुतलं मी आणि
तिथं पाणी आहे गरम दूध
गोळी तिकडंच आहे.
मग आणील किती हे आणि इकडे.
विचार
जा.
आणि हे पुन्हा अजून आल्या आल्या मशीनी मी सकाळी चार वाजता उठून एक ब्लाऊज शिवलाय आणि ती बेल्ट लावलाय मी, लाईट गेलती म्हणून मोठी
हा.
लय लेकर इथं बाया मला तर लय
होत होती.
हा.
त्रास झाला बाबा.
मी त्या दिवशी सांगितलं माई मी धक्कायत असते म्हणलं, मी घरच्या लेकराचा लाड केला नाही म्हणलं मशनीला. आणि हे बी लागलाय सकाळी बोट आता आता आल्या आल्या त्या मशनीला झटायला कसा मार खाईल पुन्हा बर.
एवढ्या खांडी ही बी लय लेकरं येड्यावानी करायला लागली तर
तिथं काय नाही, इकडे आले की तिथं त्या मशनी भोवतीच गुरमाळायला असते.
माकडाची.
त्या दिवशी धुन केली खाईत असते म्हणलं मी म्हणत नसते शान लहान.
पण त्यात बोट गेला सुईत अडकलं, पुन्हा काय करावं?
मग लागना काय करावं, कोण जा नाही नका जाऊ म्हणल्यापासून सांगितल्यावर केल्यावर
पुन्हा बी अजून म्हणते.
आता ती वस्तू आहे, आता काय बी केल्यावर त्याला हीच होणार की. दिमाग देखील चलत नाही, डबल हळद टाकू कशाला चलत सांडायला ती पोरग पाणी साऱ्या पटांगणात पाणी करतोय.